नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आज आपला अठरावा दिवस आहे हा कावेरी अ, पिल्लांचा आणि मादी आपली चारशे आणि आपली मादी आज अ, शिक्रापूरला चालली मित्रांनो, पुणे जिल्हा. तर अ, आज तीस मादी चालवली यांनी, तर ती आज शंभर रुपये नगाप्रमाणे दिलेली मित्रांनो. तर अ, आपण अ, तीस मादी दिलेली आहे दोन कॅरेटमध्ये पंधरा पंधरा. एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. या असे नवनवीन व्हिडिओचे लिंक आपल्यापर्यंत अ, मिळत राहतील. धन्यवाद.